एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये एका क्षुल्लक कारणावरून भावानेच भावावर प्राणघातक हल्ला केला आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ या ठिकाणी ही घटना घडली आहे. नेताजी लक्ष्मण मोरे वय पन्नास हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करून हातपाय धुवत होते. तेव्हा त्याचा सक्का भाऊ तानाजी मोरे त्या ठिकाणी आला. त्यावेळी त्यांनी दोघांच्या शेतात सामायिकमध्ये बसवलेले एम एस सी बीचे खांब आहेत. या खांबाला ताण दिला असून त्यासाठी एक हजार रुपयांचा खर्च आला आहे. हे पैसे मी भरले असून त्यातील निम्मे पैसे तू दे, अशी मागणी मोठा भाऊ नेताजी याच्याकडे केली. त्यावर नेताजी याने तानाचे पैसे देण्यास नकार दिला. यानंतर या गोष्टीवरून त्या दोघांमध्ये वाद झाला. तेव्हा तानाजी यांनी शिवीगाळ करत नेताजी मोरे यांच्या शर्टाला धरून डोक्यात दगड घातला. यामध्ये नेताजी जखमी झाले. यानंतर यानंतर नेताजी मोरे यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या भावाविरोधात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून तानाजीच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अद्याप पोलिसांनी कोणालाही अटक करण्यात आली नाही. पोलीस हेड कॉन्स्टेबल महेंद्रकर या घटनेचा अधिक तपास करत आहेत.